भांडूप परिसरात गेल्या काही दिवसात घडलेल्या दोन घटनांमुळे गुन्हेगारी पुन्हा डोके वर काढते का असा प्रश्न निर्माण झाला आहे. या घटनांमुळे पोलिसांचा धाक उरला आहे का यावरही शंका घेतली जात असून स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बारा एप्रिल रोजी गावदेवी रोड परिसरातील जिया अन्सारी या तरुणाने स्वतःच्या वाढदिवसाला कलम लिहिलेला एक केक कापत सोशल मीडियावर आपली दहशत दाखवण्याचा प्रयत्न केला. केकवर गुन्ह्यांची कलमं आणि एक प्रश्नचिन्ह असणं त्याचं पुढचं पाऊल काय असणार याविषयी चर्चा वाढवणारं ठरलं. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भांडूप पोलिसांनी अन्सारीवर प्रतिबंधात्मक कारवाई करत प्रकरण तात्पुरतं शांत केलं. मात्र या घटनेनंतर आठवड्याभरातच टँक रोड परिसरात आणखी एक धक्कादायक प्रकार घडला. मीत चंदेरिया या सतरा वर्षीय अल्पवयीन तरुणाने मामासोबत झालेल्या भांडणाच्या पार्श्वभूमीवर हातात तलवार घेऊन थेट रस्त्यावर उतरला आणि दहशत माजवली. त्याने बेस्टच्या सहाशे सहा क्रमांकाच्या बसवर हल्ला करत मागील व पुढील काचा फोडल्या. यावेळी बसमध्ये प्रवासीही उपस्थित होते. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे प्रवाशांमध्ये एकच घबराट उडाली. कोणी धावत बसमधून उतरलं तर कोणी आपल्या जीवाला वाचवण्याचा प्रयत्न केला. मीत याच्यावर एवढ्यावरच समाधान न मानता परिसरातील एक WagonR, auto rickshaw, water tanker आणि टेम्पो अशा पाच ते सहा गाड्यांची तोडफोड करू लागला. पोलिसांनी तात्काळ त्याला अटक करून गुन्हा दाखल केला. विशेष म्हणजे मीत काही दिवसांपूर्वीच बालसुधारगृहातून सुटून घरी परतला होता. या दोन्ही घटनांचा विचार जर केला तर दोन्ही तरुण हे पूर्वीही गुन्हेगारीशी संबंधित असून शिक्षा भोगून परत येताच पुन्हा अशा प्रकारात गुंतल्याचे दिसून येते. त्यामुळे भांडूप परिसरात पुन्हा एकदा भाईगिरी डोकेवर काढते का असा प्रश्न स्थानिकांमध्ये चर्चेत आलाय. पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज असून अशा प्रवृत्तीच्या मुसक्या आवळण्याचे आव्हान पुन्हा एकदा मुंबई पोलिसांसमोर उभे राहिले आहे. Shaharmumbai ब्युरो.